लावणी आहे, सेमी क्लासिकल आहे, सगळं आहे, पण तरी ते थोडंसं वेगळं आहे, कारण अभिजित टच आलाय त्याला खूप वेगळा वेगळा. म्हणजे मग कॉस्ट्युम असेल, त्याचा लुक असेल, बाकी सगळ्या काही गोष्टी असतील. तर दुसरी गोष्ट, मला खूप मजा येते, कारण संजय सर, आपके साथ काम करने का एक अलग ही मज़ा है. आप बोल रहे हैं 1 2 3 4 5 6 7 8, पर पूरा time whenever we are rehearsing, मैं खाली आपको देख रही हूँ. पूरा time I was absorbing the way he, म्हणजे ते कसे येतात, ते काय पद्धतीने पोर्ट्रे करतात ती कॅरेक्टर, ते काय पद्धतीने काम करतात. म्हणजे मी या सगळ्या डान्सर्सना, नवीन ॲक्टर्सना सांगेन की मी खूप शिकते त्यांच्याकडनं, तुम्ही पण शिका. पंक्च्युअल राहणं, वेळेत येणं, त्याच्यानंतर थ्रूआउट ते तिथे असतात, ते प्रेझेंट असतात. नाही तर आपण जातो, आपल्या फोनमध्ये जातो इकडे तिकडे, छोट्या गोष्टी आहेत. आम्ही काम करताना सुद्धा ते तिकडे बसून ऑब्झर्व करत असतात. तर मला असं वाटतं हे मी खूप शिकले तुमच्याकडनं.